Sanjay Raut अतिशय खोटारडी व्यक्ती आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. आज सकाळी त्यांनी जो आरोप केलेला आहे, ती बदलापूरची जी शाळा आहे ती डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात आहे. माझं जाहीर आव्हान आहे की ती शाळा कुठे आहे, काय आहे याची माहिती प्रसिद्धी माध्यमांनी घ्यावी. ती शाळा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बदलापूर येथे आहे. बदलापूर हा भाग भिवंडी लोकसभा मतदारसंघात येतो. संजय राऊत हे अनपढ आहेत राजकारणामध्ये. केवळ ओरडणं, कुठलीही माहिती न घेणं आणि केवळ आरडाओरड करणं करणं आणि मी जे नेहमी आरोप करतो की ते नोकरी शिवसेनेची करतात उबाठाची आणि चाकरी ही sharad Pawarयांची करतात. त्या ठिकाणचा खासदार राष्ट्रवादी पक्ष sharad pawar गटाचा आहे आणि त्याला कुठेतरी पाठराखण करण्याकरता अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत, त्यामुळे ते चाकरी sharad Pawarयांची करतायत. केवळ खोटं बोलणं आणि रेटून बोलणं हे त्यांचं काम आहे. संजय राऊत, आपण आरडाओरड करण्याकरता सक्षम आहात, परंतु काही गोष्टी माहिती घेऊन बोलायच्या असतात. केवळ प्रसिद्धी माध्यमाचे बूम चेहऱ्यासमोर आल्यानंतर तोंडात येईल ते बोलायचं, अशी पद्धत जी आहे प्रसिद्धी माध्यमांनी सुद्धा याची खात्री करून घ्यावी.
काल वक्फ बोर्डाच्या बैठकीमध्ये काही खडाजंगी झाली.
संजय संजय राऊत संजय राऊतांनी असंही म्हटलेलं आहे की ते तिसऱ्या आघाड्या तयार होतात त्या सत्ताधाऱ्यांना मदत करण्यासाठी होतात.
सत्ताधाऱ्यांना मदत करण्याचा काही विषय येतोय. प्रत्येकाची जी आयडिओलॉजी आहे त्या आयडिओलॉजीप्रमाणे ते लोक जात असतात. त्यामुळे आता आपण दिल्लीतलं एक उदाहरण घेतलं तर आप पक्ष, आप कुठे यांच्याबरोबर होते? मग ते काय भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला मदत करण्याकरता त्यांनी आघाडी केली का? त्याचंसुद्धा उत्तर संजय राऊतांनी द्यावं.
संजय राऊतांनी असं देखील म्हटलंय की आम्ही तीन जागा दिल्या होत्या काँग्रेसला आणि पुन्हा जागा वाटपावरून आता त्यांच्यामध्ये वाद होतोय. त्यांचं म्हणणं आहे की कोल्हापूर, रामटेक, अमरावती दिलं आणि आता जागा वाटपावरून पुन्हा वाद होताना पाहायला मिळतो.
द्या ना सोडून.
मुख्यमंत्री प्रामुख्याने.
अहो द्या ना काँग्रेस बरोबर सोडून, तोडून टाका आघाडी. बोलताय काय तुम्ही फक्त? अरे तुम्ही लाचार झालेले आहात, खुर्ची करता. काँग्रेसच्या उंबरठ्यावरती जाऊन तुम्ही बसलेले आहात. तू कोणी आम्हाला घर देता का, घर देता का, हे जे आपण नटसम्राट नाटकामध्ये ऐकलेलं डायलॉग, तसं यांचं चालू आहे. कोणी आम्हाला मुख्यमंत्री बनवता का, आम्हाला मुख्यमंत्री बनवता का? काँग्रेसवर टीका काय करता? द्या ना आघाडीतून बाहेर पडा. तुम्हाला जर पाठीचा कणा असेल आणि खरंच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा जर तुम्ही सांगत असाल तर एवढा अपमान सहन का करता? तुम्हाला बोलावं लागतंय, आम्ही तीन जागा दिल्या होत्या, आता आमच्याशी असं वागतायत, आमच्याशी तसं वागतायत. ही वेळ का आली तुमच्यावरती? थोडासा अभ्यास करा. खुर्ची करता किती लाचारी पत्करणार याला सुद्धा सीमा असते.
आता.